काय बैठक होती आज?
No comments.
नाही ते
ते भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत दादा, तर ते बोलतील तुमच्याशी.
तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहात.
नाही.
महायुती होणार आहे का?
मी याच्यावर स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे. त्यावेळी बोलतो.
उद्याचा मुहूर्त आहे का मग?
पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे, आहे का नाही? उद्या मग बसू आपण मला मी आल्यावर. मी निरोप देतो ना तुमच्याजवळ. महेशराव, चलू का तात्या?
ओके.
हां.
काय बैठक होती आज?
No comments.
नाही ते
ते भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत दादा, तर ते बोलतील तुमच्याशी.
तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहात.
नाही.
महायुती होणार आहे का?
मी याच्यावर स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे. त्यावेळी बोलतो.
उद्याचा मुहूर्त आहे का मग?
पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहे, आहे का नाही? उद्या मग बसू आपण मला मी आल्यावर. मी निरोप देतो ना तुमच्याजवळ. महेशराव, चलू का तात्या?
ओके.
हां.